संसदरत्न माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाविकास आघाडीच्या वतीनं हे जे महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, त्या निमित्तानं उदंड प्रतिसाद हा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आमचे सुरेश भाऊ पण आता रक्तदान करणारच आहेत. आणि याच्यातून फक्त जे आमचे संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब आहेत, त्यांच्यासाठी आमच्या सर्वांनी अगदी आम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखं कष्ट करून ज्यावेळी ते खासदार झाले, त्यांचा आम्हाला अभिमान आहे.
संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आता थोड्याच वेळात मी स्वतः रक्तदान करणार आहे. महाविकास आघाडीमध्ये जास्तीत जास्त जागा येण्यासाठी डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं फार मोलाचं योगदान आहे. त्यांची भाषाशैली, लोकांच्या प्रती असणारा आदर, लोकांच्या प्रश्नांप्रती असणारी त्यांची संवेदना, हे जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव अतिशय आदरानं घेतलं जातं. एवढेच नव्हे तर दिल्लीच्या संसदेमध्ये अतिशय प्रभावीपणानं महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्याचं काम डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब करत आहेत. ते तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अतिशय भूषणाव अशा प्रकारची ही गोष्ट आहे. डॉक्टर कोल्हे साहेब यांना त्यांचं उर्वरित राजकीय आयुष्य, उर्वरित सगळं आयुष्य उत्तम, आरोग्यदायी, अतिशय चांगल्या पद्धतीनं जावं अशा प्रकारची मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो.
शिवरायांची चला घेऊन आता आण, उठा चला रे आता लावू पणास प्राण. अमोल कोल्हे हा, अमोल कोल्हे हा, अमोल कोल्हे हा सिद्ध लढण्यास आता लावून आता. कोल्हे खासदार, अमोल कोल्हे खासदार, कोल्हे खासदार, अमोल कोल्हे खासदार.